ठाणे जिल्ह्यात किती गडदुर्गे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ठाणे जिल्ह्यातील पस्तीस गडदुर्गांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी गडदुर्ग दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलापूर दुर्ग, गाव बेलापूर, तालुका ठाणे. धारावी दुर्ग, गाव धारावी, तालुका ठाणे. भाईंदर उत्तन बसने धारावी देवी ह्या थांब्यावर उतरून येथून धारावी गडावर जाता येते. घोडबंदर दुर्ग, गाव घोडबंदर, तालुका ठाणे. नागला बंदर कोट, गाव नागला बंदर, तालुका ठाणे. गायमुख गडी, गाव गायमुख, तालुका ठाणे. बेलापूर बुरुज, बेलापूरहून उरणला जाताना पाम बीच रोडवर रस्त्याला लागून उजव्या बाजूला बेलापूर बुरुज आहे. ओवळे कोट, नागला बंदर गावातून दहा मिनिटाच्या अंतरावर ओवळे कोट आहे, तालुका ठाणे. ठाणे दुर्ग, आज इथे ठाण्याचे मध्यवर्ती कारागृह आहे, तालुका ठाणे. पारसिक दुर्ग, कळवा व मुंब्रा यांच्यामध्ये रेतीबंदर समोर हा दुर्ग होता, तालुका ठाणे. दुर्गाडी भुईकोट, कल्याण रेल्वे स्थानकापासून दोन किलोमीटर अंतरावर. भैरवगड मोरोशी, गाव मोरोशी, तालुका मुरबाड. गोरखगड, गडावर जाण्यासाठी दोन वाटा आहे, देहेरी व खोपिवली गावातून, तालुका मुरबाड. मच्छिंद्रगड, गाव देहेरी, तालुका मुरबाड. सिद्धगड, गाव सिद्धगड पाडा, तालुका मुरबाड. नळदुर्ग भुईकोट, गाव बांगरपाडा वाडी, तालुका मुरबाड. चंदेरी दुर्ग, चंदेरी दुर्गावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत, बदलापूर जवळील चिंचवलीतून व दुसरी पनवेल जवळील तामसाई गावातील दुंद्रेवाडीतून जाता येते, तालुका अंबरनाथ. मलंगगड दुर्ग, गडावर जाण्यासाठी तीन वाटा आहेत, अंबरनाथ तालुक्यातील मलंगवाडीतून व दुसऱ्या दोन वाटा रायगड जिल्ह्यातील वावंजे व शिरवली गावातून आहे, तालुका अंबरनाथ. फिरंगकोट, गाव फिरंगपाडा, तालुका भिवंडी. खारबाव कोट, गाव खारबाव, तालुका भिवंडी. गुमतारा दुर्ग किंवा दुगाड दुर्ग किंवा गोतारा दुर्ग किंवा घोटगाव दुर्ग, गाव मोहाली, तालुका भिवंडी.
जुनादुर्खी गडी, गाव जुनादुर्खी, तालुका भिवंडी. कांबे कोट, गाव कांबे, तालुका भिवंडी. कारिवली कोट, गाव कारिवली, तालुका भिवंडी. नागले कोट, गाव नागले, तालुका भिवंडी. नांदुर्खी कोट, गाव नांदुर्खी, तालुका भिवंडी. पेंद्रीपाडा कोट, गाव पेंद्रीपाडा वस्ती, पायगाव, तालुका भिवंडी. पायगाव कोट, गाव भालेकर आळी, पायगाव, तालुका भिवंडी. पिंपळास कोट, गाव पिंपळास, तालुका भिवंडी. वेहेळे कोट, गाव वेहेळे, तालुका भिवंडी. डोंगरीपाडा कोट, गाव डोंगरीपाडा, तालुका भिवंडी. आजोबा गड. गडाची माची व खिंडीपर्यंत जायचे असेल तर देहणे गावातून वाट आहे व गडाचा माथा पाहायचा असेल तर भंडारदरा धरणाच्या बाजूने असलेल्या कुमशेत गावातून वाट आहे, तालुका शहापूर. बळवंतगड, जवळचे गाव माल, तालुका शहापूर. माहुलीगड, गाव माहुली, तालुका शहापूर. पळसगड, गाव माहुली, तालुका शहापूर. भंडारगड, गाव माहुली, तालुका शहापूर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.